तर मित्रांनो, गोल्ड रेटमध्ये आपलं स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज सोन्याचे भाव उतरले असले तरी चांदीचेही भाव सोन्यासोबत स्वस्त झालेले आहेत. मात्र एक गोष्ट मी तुम्हाला दाखवून देणार आहे की 1964 पासून आज 2025 पर्यंत सोन्याचे भाव कसे बदलत गेले, जेणेकरून तुम्हाला सोनं कसं खरेदी करायचं आणि कितीला खरेदी करायचं, दाम दुप्पट होण्यासाठी तुम्हाला किती दिवस वाट बघावी लागेल, यासोबतच मी तुम्हाला आजचे लेटेस्ट भावसुद्धा सांगणार आहे. यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येऊन जाईल की बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, सर 2015ला भाव किती होते, 20ला भाव किती झाले, 25ला किती झाले आणि यानंतर 30ला किती होणार. हा आकडा तुमच्यासमोर आल्यानंतर मात्र तुम्हाला लक्षात येऊन जाईल की सोन्याचे भाव नेमके बदलत कसे आहेत. या अगोदर आज मी तुम्हाला सांगतो, आज चांदी 1,50,000 प्रति किलोने मार्केटला विकल्या जात आहे, म्हणजेच 150 रुपये प्रति ग्राम, तर मात्र 1500 रुपये प्रति 10 ग्रामने चांदी विकल्या जात आहे. यावरून तुम्हाला एक गोष्ट तर लक्षात आलेली असेल की चांदीचा भाव आता चांगल्याच पद्धतीने उतरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं आणि चांदीच्या भावासोबत आज सोनंसुद्धा चांगल्याच पद्धतीने स्वस्त झाल्याचंही आपल्याला पाहायला भेटतं. सोन्याचे भावसुद्धा आज चांगल्या पद्धतीने उतरलेले आहेत. आज मार्केटमध्ये सोनं जे आहे चांगल्या पद्धतीने स्वस्त झालेलं आहे. एका रिपोर्टनुसार जे आहे आपल्याला सोनं येणाऱ्या काळात आणखीन स्वस्त पाहायला भेटू शकतं. मात्र सध्या एक गोष्ट बघून घ्या की आजचे लेटेस्टमधले 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव काय आहेत. तर आज 1 ग्राम वजनाचा भाव आहे 22 कॅरेट शुद्ध सोन्याचा 11,030 रुपये. तर 22 कॅरेट 10 ग्राम वजनाचा भाव आहे बघा 1,10,300 रुपये. म्हणजे जवळपास आज जे आहे आपल्याला 1 ग्राम सोनं जे आहे 11,000 रुपयाला महाराष्ट्रात 22 कॅरेट भेटतं. जवळपास आज आपल्याला पाहायला भेटलं तर मागच्या वेळेसपेक्षाही यावेळेस सोन्याला 13 ते 14 हजारांनी सोनं उतरल्याचं पाहायला भेटतं. मात्र आणखीन इथून उतरणारे का इथंच थांबणारे हा प्रश्न तुमच्यासमोर येणार असेल तर मात्र याचं उत्तर आहे यापेक्षाही अजून सोनं स्वस्त होणार आहे. यापेक्षाही 15 ते 20 हजाराची घसरण रोज होत आहे घसरण, त्याच्यामुळे तुम्हाला अपडेट ठेवणं जाणीवपूर्वक गरजेचं आहे, कारण येणारा काळ सोन्यासाठी घसरता असणार आहे. यावेळेस आपल्याला सोनं आपल्या मूळ किमतीवरच विकत घ्यायचं आहे. आता बघा 24 कॅरेट सोन्यामध्ये नेमकी आज घसरण काय झालेली आहे, तर 24 कॅरेट सोन्यामध्येही आज चांगली घसरण झालेली आहे. 1 ग्राम 24 कॅरेट सोनं आज 12,000 रुपयाला भेटतं, 12,041 आजचा भाव आहे. तर मात्र 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोनं आज 1,20,410 रुपयाला भेटतं. 1,34,000 वर गेलेलं सोनं आजच्या दिवशी इतकं स्वस्त भेटतं. म्हणजेच काय, तर जवळपास जर तुम्हाला सोन्याचा 22 कॅरेटच्या 1 ग्राम वजनाची किंमत सांगायची झालं तर आज 11,030 रुपये, तर 10 ग्राम वजनाची किंमत 1,10,304 रुपये, तर मात्र 12 ग्राम वजनाची किंमत 1,32,365 रुपये. आता 24 कॅरेटची आजची जी किंमत आहे तर 1 ग्राम वजनाची किंमत आहे 12,042 रुपये, तर सोन्याच्या 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट वजनाची किंमत आहे 1,20,419 रुपये, तर सोन्याच्या 12 ग्राम वजनाची शुद्ध किंमत आहे 1,44,503 रुपये. म्हणजेच काय तर 34,000 सोन्याच्या भावामध्ये घसरण पाहायला भेटते. आता हे भाव मी तुम्हाला आजचे सांगितले. आता तुम्हाला मी असे काही भाव दाखवणार आहे जे बघून तुमच्या पायाखालची जमीन घसरू शकते आणि ज्याच्यानंतर मात्र तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते की सोन्याच्या भावात मात्र असे बदल कसे काय झाले आणि सोन्याचा भाव तुमच्यासाठी येणाऱ्या काळात किती चांगला ठरू शकतो, सोन्याची गुंतवणूक कशा पद्धतीने होऊ शकते. बघा, 24 कॅरेट 10 ग्राम वजनी सोनं 1964ला होतं फक्त 63 रुपये पॉईंट 25. म्हणजेच काय तर 63 रुपयाला 24 ग्राम 10 ग्राम होतं, तर 3 रुपये ग्राम जवळपास त्यावेळेस चालत होतं. 1965ला 71 रुपये होतं, 71.75 रुपये जे आहे 1965ला 24 कॅरेट सोनं होतं. 1966ला 83 होतं, 83.75, तर 67ला 102 रुपये झालं, 102.50. 68ला मात्र 162.00 म्हणजे 162 रुपये प्रति 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोनं भेटायचं. 1969ला 176 रुपये, तर 1970ला 184 रुपयावर गेलं. 1971ला मात्र 193 रुपयावर गेलं, तर 1972ला 202 रुपये प्रति शुद्ध सोनं 10 ग्राम वजनी भेटायचं. बघा, 1972ला 202 रुपये 10 ग्राम वजनी होतं. 1973ला 278 रुपये भेटायचं. 74ला मात्र हीच किंमत वाढून डबल झाली, 506 रुपये भेटायचं. 1975ला 540 भेटायचं, तर 1976ला मात्र हीच किंमत घटून 432 रुपयावर आलं. तर 1977ला 486 रुपयाला, तर 78ला मात्र यामध्ये मोठी भर पडली आणि 685ला 10 ग्राम वजनी भेटायचं. 1979ला मात्र हे सोनं 937 रुपये भेटायचं, म्हणजे जवळपास 300 रुपयाची वाढ झाली एका वर्षात. तर 1980ला मात्र परत एकदा 400-450 रुपयाची वाढ होऊन 1330 रुपये झालं. 1981ला मात्र परत 300ची वाढ होत गेली आणि 1670 रुपये झालं. 1982ला मात्र हे सोनं 1645ला म्हणजेच थोडं कमी उतरलं. 83ला मात्र 1800 रुपये झालं आणि 84ला मात्र 1970 झालं. 1985ला 2100 रुपये झालं. 1986ला 2100 झालं. 1987ला हे सोनं 2570 रुपये झालं. 1988ला मात्र हे सोनं 3131 30 रुपये झालं, म्हणजेच 500 रुपयाची जाग्यावर वाढ पडली. 1988ला मात्र 3130 रुपये झालं. 1989ला 3140 झालं. 1990ला 3200 रुपये झालं. म्हणजेच काय तर थोडी बहुत वाढ तिथेही झाल्याची पाहायला भेटते. आता 1932 नंतर मात्र आपल्याला लक्ष 1900 90 नंतर मात्र आपल्याला 1991ला 3466, 92ला मात्र 4334 रुपये, 93ला मात्र 4140 रुपये, 94ला 4598, 95ला 4680, 96ला 5160, 1997ला 4725, 1998ला 4045, म्हणजेच काय तर 700 रुपयाने सोनं उतरलं. तर 99ला मात्र 4234 रुपये, 2000ला 44 रुपये प्रति 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोनं, 2041ला 43 रुपये, 2002ला 4990 रुपये, 2003ला 5600, 2004ला 5850, 2007ला मात्र वाढ हो 2005ला वाढ होऊन 7000 रुपये सोनं झालं आणि 2007ला हीच वाढ 3000नी झाली आणि 10,800 रुपये झालं. 2008ला 12,500 म्हणजेच 2000नी परत वाढ झाली. 2009ला 14,500 रुपये सोनं झालं. 2010ला 18,500 झालं. 2011ला 26,400 झालं. 2012ला मात्र 31,000 झालं. 2013ला 29,000वर आलं. 14ला 28,000वर आलं. 15ला मात्र हे सोनं 26,000वर आलं. 16ला 28,000वर गेलं. 17ला 29,000वर गेलं. 18ला मात्र हे सोनं 31,000वर आलं आणि 19ला मात्र 35,000वर आलं. आता 19पर्यंत ठीक, 20पर्यंत बघा, 20ला एका वर्षात परत 13,000नी वाढ होऊन 48,000वर गेलं. 21ला 48वरच राहिलं. 22ला मात्र 52,000वर गेलं. 23ला मात्र 52चे 65 झाले. 24ला 65चे 77,000 झाले आणि 25ला आजपर्यंतचा सगळ्यात हायेस्ट जवळपास 77चे 1,11,000 रुपयाच्या ती वरी गेलं, म्हणजे 1,34,000पर्यंत उच्चांकावर गेलं. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की किती जबरदस्त पद्धतीने सोन्याचे भाव जे आहेत वाढल्या गेले आहेत. यावरून तुम्हाला ही गोष्ट लक्षात आलेली असेल की सोनं चांदीमध्ये इन्व्हेस्ट करणं काळाची गरजच बनलेलं आहे आणि किती पद्धतीने सोनं चांदी आपल्याला प्रॉफिट देऊ शकतात. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.